भारतीय रेल्वेमध्ये मराठी मुलांना नोकरी मिळावी यासाठी आता मनसे अध्यक्ष Raj Thackeray पुढे सरसावलेत. भारतीय रेल्वे मंत्रालयात सहाय्यक लोको पायलटच्या पाच हजार सहाशे शहाण्णव जागा भरल्या जाणार आहेत. त्याची जाहिरात Raj Thackeray आपल्या एक्स या सोशल मीडियावर शेअर केली आहे. तसंच या नोकर भरतीत जास्तीत जास्त मराठी तरुण तरुणांनी रोजगार मिळवावा यासाठी Raj Thackeray मनसैनिकांनाही निर्देश दिलेत. मनसैनिकांनी नुसतंच बघा वेबसाईट असं म्हणून चालणार नाही, तर मराठी मुलांसाठी संपूर्ण मार्गदर्शन करण्याच्या सूचना Raj Thackeray दिल्यात. नेमकं Raj Thackeray काय सूचना दिल्यात बघूया आपण. ट्विट केलं त्यांनी, भारतीय रेल्वेत सहाय्यक लोको पायलटच्या पाच हजार सहाशे शहाण्णव जागा आहेत. तेरा ते वीस मर्यादा मर्यादा आहे वयोमर्यादा. जाहिरातीत दिलेल्या वेबसाईटवर जायचंय. मनसैनिकांनी नुसतंच बघा वेबसाईट असं म्हणून चालणार नाही असे Raj Thackeray सांगितले. तज्ज्ञांना जाहिरात दाखवून सूचना तयार करून कार्यालयात लावा. अर्ज कसा भरायचा, मुलाखत कशी द्यायची याचंही पूर्ण मार्गदर्शन करावं असे आदेशही Raj Thackeray मनसे कार्यकर्त्यांना दिलेत.